पुणे शहर लालपट्टी अनुप पाटील कोल्हापूर निळे पाटील क्वार्टर फायनल चौऱ्याहत्तर किलो माती बाग लगेच चालू होणार ए आनंद चार जण पाहिजेत चार संपलेल्या कुस्तीमध्ये अंगद बुलबुले पुणे जिल्हा लालपट्टी विजयी प्रतीक मेहतर कोल्हापूर लालपट्टी आणि सचिन मुळे सोलापूर निळीपट्टी माथ्या कला क्रमांक एक वरती चला प्रतीक मेहतर कोल्हापूर लालपट्टी आणि सचिन मुळे सोलापूर निळीपट्टी मॅट क्रमांक एक वर एक छोटा पहिलवान पाठवा छोटा पहिलवान चालू कुस्तीनंतर आकाश चव्हाण अहिल्यानगर लालपट्टी आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर ने मध्ये तयार व्हायचं आहे ब्याण्णव किलोतील पुढच्या पेरीला सुरुवात होईल नोंद घ्या पैलवान सचिन चला देऊ का ते सर खाली बस चालू कुस्तीनंतर सागर वाघमोडी पुणे जिल्हा लालपट्टी सलामुद्दीन मोहम्मद नाशिक शहर निल्यापट्टी मध्ये तयार चौऱ्यात किलो माती उभा क्वार्टर फायनल माथी आगडा क्रमांक दोन वरती चालू होणार चालू कुस्ती नंतर पुढील कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवर आमंत्रित करतो ठाणे शहर प्रतिनिधी रमाकांत पाटील आणि तुकारामजी खुटवळ तसेच अहमदनगर शहर सहकारी बँकेचे संचालक डॉक्टर विजयजी भंडारी आणि यांना घेऊन धनंजयजी आपण सुद्धा कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांसोबत निलेश शिरगोडे कोल्हापूर लालपट्टीमध्ये आपण तयार यायचा तेजेश गोपळी सातारा पट्टी मध्ये तयार यायचं आहे अक्षय चव्हाण पुणे शहर पट्टी मध्ये अनूप पाटील कोल्हापूर शहर

चालू कुस्तीनंतर आकाश चव्हाण अहिल्यानगर लालपट्टी मध्ये तयार व्हायचंय आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळ्यापट्टी मध्ये तयार व्हायचंय केशव परिवाले जालना लालपट्टी आणि विश्वचरण सोलंकर सोलापूर निळ्यापट्टी मध्ये तयार व्हायचंय आहे श्रीनाथ गोरे सोलापूर लालपट्टी आणि रोहित मोडले अहिल्यानगर तयार व्हायचं आहे उपमहाराष्ट्र केसरी बापूसाहेब पिठे यांना मी स्टेज वर येण्यासाठी आमंत्रित करीत आहे अल्यनगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संघटने वतीने त्यांचं सहर्ष स्वागत आहे सागर वाघमोडी रोहित जिल्हा हे रोहित आजबे रोहित खाली महेश खाली खाली वा खाली वा शिस्त आपणच नाही शिस्त बेगायची माग रोहित खाली वा खाली हे वाढ सागर वाघमोडी पुणे जिल्हा लालपट्टी मध्ये या सलामुद्दीन मोहम्मद नाशिक जिल्हा मध्ये या क्वाटरुपया लढत चौऱ्याहत्तर किलो माती विभाग स्वयंसेवक आनंद गुंजार आ, आनंद गुंजार यांचे स्वयंसेवक पाण्याचे भाग से का माथी क्रमांक दोन वरती पाण्याची व्यवस्था करायची पिण्याच्या पाण्याची एक अटी तटीची लढत चालू आहे प्रत्येक मेहतार कोल्हापूर लाल लालपटीमध्ये लढतोय आणि सचिन मुळे सोलापूर निळ्यापटीमध्ये लढतोय डॉक्टर वैद्यकीय अधिकारी मॅट क्रमांक दोनच्या जवळ या ब्लिडिंग झालेलं आहे मध्य सर आपला स्वयंसेवक पाठवा मध्य सर स्वयंसेवक पाठवा आपला आनंद कोणत्या स्वयंसेवक स्वयंसेवक मै नंबर दोन वरती यायचंय स्वयंसेवक चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलोच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात होते आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टी मध्ये तयार राहायचंय आहे सर आणि स्वप्नील शिर्डी कोल्हापूर पट्टी मध्ये तयार राहायचंय आहे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पुष्टीपंच प्राध्यापक दिनेश गुडसर यांना विनंती आहे मॅट क्रमांक एक वरचे चॅलेंज आले आंतरराष्ट्रीय पंच उत्कृष्ट मार्गदर्शक प्राध्यापक दिने जी सर, माथ्यागार क्रमांक दोन वरती चॅलेंज आलेला आहे आनंद गुंजाल अरे कपडा ठेवा केशात पुसायला तुम्ही आलाय ना पैदवान काका शेळगे शंकर खोसे दादू चौगुले रेड टू पॉइंट सर्वांच डायरेक्ट नाही संघाच्या वतीने बेली डाऊन आहे रेड ला टू पॉइंट चॅलेंज लाग सहर्षिवाच स्वागत आहे स्वयंसेवक आनंद गुंजार सोबत ठेवा तुम्ही आणि इथे मॅट आकारा नंबर दोन वरती यायचे संपलेल्या कुस्ती मध्ये कस्ट्युम धारण केलेले कोल्हापूर तत्पर वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या प्रवारा मेडिकल ट्रस्ट च्या सर्व वैद्यकीय टीमचे आयोजक आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने हार्दिक आभार मॅनो no पॉइंट एक वरती मला कंट्रोल नाही चार पैकी तीन अवयव आखाड्यावर पाहिजेत कुस्ती पूर्णपणे ताबा पाहिजे वेळ संपलेला आहे पारत्या पोझिशनमध्ये कुस्तीगीर पूर्ण गेलेला नाही नो no पॉइंट चला संपलेल्या कुस्तीमध्ये आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ शिंदे अहिल्यानगर विजय चौऱ्याहत्तर किलो मातेबाग क्वार्टर फायनल साठी प्रथम लढत होते सागर वाघमोडी पुणे जिल्हा लालपट्टीमध्ये या वृद्ध सलामुद्दीन मोहम्मद नाशिक शहर मेळापट्टीमध्ये योगेश वारे यांनी स्टेज वरील मान्यवर नक्षा देश वारे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये माते आकडा नंबर दोन वरती संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन मुळे सोलापूर विजय अहिल्या अहिल्यानगर हे विजय बाबा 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 बुट काढा किलो वजन किसऱ्या फेरीला सुरुवात होते ओमकार आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टी आणि स्वप्नील सेंडे कोल्हापूर निळीपट्टी माती उद्याहत्तर केलो चला चौऱ्याहत्तर किलो माती बाग क्वार्टर फायनल सागर वाघमोडी पुणे जिल्हा लालपट्टी सलामुद्दीन मोहम्मद नाशिक शहर निळीपट्टी पाहुणींच्या शुभास्ती सलामी जडते स्वयंसेवक माथ्याकडा क्रमांक एक वरती या जॉन फड दिसत नाहीये आपण जोन किलर करून घ्यायचंय वारे यांनी स्टेजवरील सर्व मान्यवरांना नक्षा द्यावी योगेश वारे चालू कुस्तीनंतर निलेश शिरगडी कोल्हापूर जिल्हा लालपट्टी तेजस गोपरी सातारा निळापट्टी मध्ये राहायचंय माथ्या कार्यक्रम क्वार्टर फायनल मान्ने वरान विनेंतिये कि तेन इव्यास पेटावर जोन स्थाना पन्न वाईचे